स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वढू तुळापूरमधील भूमिपूजन कार्यक्रमात मानापमान नाट्य पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या हस्ते 270 कोटी रुपयांच्या वढू विकास आराखड्याचं भूमिपूजन पार पडलं. त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवार यांना डावलण्यात आलं. कार्यक्रमाच्या कोनशिलेवर दोघांच्या नावाचा उल्लेख नव्हता, तसंच त्यांना भाषणाची संधी देण्यात आली नाही. त्यामुळे ते दोघंही व्यासपीठावरून निघून गेले.
स्वराज्याची राजधानी बनवली ना, त्या 350 किल्ले उभारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे नाव कोरलं नव्हतं. आम्ही जर शिवविचारांचे मावळे म्हणवतो तर कोनशिलेवरच्या नावासाठी कशाला विचार करू? 157 देशांमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवत होतो आणि हा इतिहास पोचवत असताना जी काळजावर नावं कोरली गेलीत ना, ती जास्त महत्वाची आहे. आणि आम्ही कायम असं म्हणतो, छाताडावर शिवराय आणि पाठीवर शंभूराजे कोरले, कोनशिलेच्या नावाचं काय घेऊन बसलं?